नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी मित्र अनंत या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. झिरो बजेट नैसर्गिक शेतीची आपली व्हिडिओ सिरीज होती. आतापर्यंतचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिली, तिथं जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक जबरदस्त असं अमायनो ॲसिड टॉनिक बनवणार आहोत, ज्यापासून जवळपास पिकाला 9 घटक मिळणार आहेत. बऱ्याच वेळा आपण मार्केटमध्ये गेलो की आपल्याला पिकाच्या वाढीसाठी, फुलधारणा, फळवाढीसाठी किंवा प्लांट ग्रोथ प्रमोटर म्हणून आपल्याला विकतचे औषध दिले जातात व आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट भेटत नाहीत. परंतु आज अतिशय कमी पैशामध्ये आपण या सर्व फुलधारणा असेल, फळधारणा असेल, फुटवा असेल, कांदा पीक असेल, गहू पीक असेल, कोणतंही पीक असू द्या, या सर्वांसाठी उपयुक्त असं आपण जैविक खत आणि टॉनिक बनवणार आहोत. हे कसं बनवलं, याचं प्रमाण काय, याचा वापर कसा करायचा आहे, कोणत्या पिकामध्ये कोणत्या स्टेजला याला वापरायचं आहे, हे सर्व माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं अतिशय आवश्यक आहे. तर मित्रांनो, आज जे आपण बनवणार आहोत त्याला बऱ्यापैकी अंडा ताक संजीवकही म्हणतात, काही जण दही ताक संजीवक म्हणतात, काही जण अंडा ताक टॉनिक म्हणतात. याचं जवळपास मिक्सचर बनवल्यानंतर 350 mlचं सॅम्पल शास्त्रज्ञांनी चेक केलं होतं. यामध्ये जवळपास आपल्याला झाडासाठी उपयुक्त असे 9 घटक पाहायला मिळालेत. Nitrogen, potassium, phosphorus, magnesium, zinc, sulphur, ferrous, काही प्रमाणात मॉलिब्डेनम और काही प्रमाणात ह्युमिक ॲसिड सुद्धा यामध्ये पाहायला भेटलेला आहे. स्वतः शास्त्रज्ञानं हे लॅब टेस्ट केलेलं आहे. आणि आतापर्यंतच्या म्हणजे जेवढं पण आपण प्रोडक्ट घेतो त्या ॲग्रिकल्चरचे, त्यामध्ये तरी सर्वात पॉवरफुल असं जैविक खत म्हणून शास्त्रज्ञांनी त्यांचा लेख जो लिहिला होता त्यामध्ये त्यांनी असं नमूद केलेलं आहे की सर्वात पॉवरफुल आणि जबरदस्त असं हे खत आहे, जे की मातीला व पिकाला दोन्ही यांना उपयुक्त आहे. तर मित्रांनो, आता हे माझ्यासमोर मी ऑलरेडी हे 2 लिटर बनवलेलं आहे. सामग्रीमध्ये आपल्याला एक प्लास्टिकची भरणी लागते. तुम्हाला ज्या क्वांटिटीमध्ये बनवायचं त्यानुसार तुम्ही भरणी घेऊ शकतात. आता मी सध्या 1 लिटर बनवणार आहे. तुम्ही पाहू शकता 1 लिटर हे 3 दिवस असं जुनं आंबलेलं, याचा आंबट वास येणार असं ताक आहे. यामध्ये तुम्ही दही घेऊ शकतात. 1 लिटर दही घेतलं, फक्त फरक एवढा आहे की दही घेतलं तर थोडा वास जबरदस्त येतो आणि थोडं बनतं लवकर बनण्याची प्रक्रिया होती. ताक घेऊ शकतात, दही घेऊ शकता. आणि तुम्ही पाहू शकतात मी 1 लिटरसाठी 10 अंडे घेतलेत. अंड्यामध्ये तुम्ही कोणतेही घेऊ शकतात, गावरान अंडे घेऊ शकतात, बॉयलरचे घेऊ शकतात, तुटले फुटलेले घेऊ शकतात. तर बनवण्याची विधी एकदम सिंपल आहे. आता हे आपण जे घेतलं यामध्ये पहिले गुणधर्म काय आहेत, अंडे जे आहेत त्याच्यामध्ये अमायनो ॲसिडचा भांडार आहे. अमायनो ॲसिड हे प्लांटच्या ग्रोथमध्ये खूप महत्त्वाचा रोल निभावतो. 20 अमायनो ॲसिडची चेन बनवून एक प्रोटीन बनतं आणि त्या प्रोटीनला ते प्रोटीन जे असतं ते झाडाला एनर्जी द्यायचं काम करतं व झाडाच्या वाढीसाठी अतिशय उपयुक्त असतं. आता हे जे ताक आपण घेतलेलं आहे हे एक नैसर्गिक बुरशीनाशक आहे. आता सध्या थंडीमध्ये मातीमधलं जे बुरशीचं प्रमाण आहे ते खूप प्रमाणात वाढत चाललेलं आहे आणि कोणतेही औषध फवारले तरी त्यात त्याला कंट्रोल करणं मुश्किल होत आहे. परंतु आपण बुरशी येण्याच्या आधीच जर थोड्या थोड्या प्रमाणात हे जर आपण ड्रिप वॉटर किंवा फवारणीद्वारे सोडित राहिलो तर बुरशीचा अटॅक, बुरशीचं प्रमाण कमी होऊ शकतं. ताकामध्ये बॅक्टेरिया पण असतात जे की उपयुक्त असतात आणि विविध असे घटक आहेत ताकामध्ये. मी आत्ता सांगितलं 9 घटक आपल्याला ह्या पूर्ण टॉनिकमधून या जैविक खतातून भेटणार आहेत. चला तर मग आता सुरू करू.
आता मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला ताक याच्यामध्ये टाकायचं आहे. पण इथं माझ्याकडून एक चूक होत होती जी की मी तुम्हाला सांगतो. ताक टाकताना मी डायरेक्ट टाकीत होतो, त्यानंतर ते ठिबक वाटा जायला त्रास करीत होते, त्याचा वरचा तवंग जात नव्हता, त्रास देत होतं. त्यामुळं तुम्ही जर सुरुवातीला ताकाला जर व्यवस्थित सुती कापड्याने गाळून घेतलं तर फायद्याचं राहील. मी आता यावेळेस दुसऱ्या वेळेस बनवताना याला बरोबर मी गाळून घेत आहे, म्हणजे त्याचं जे वरचं तवंग आहे तो वरीच राहील आणि आपल्याला फक्त ड्रीप वाटा जायला सोपं जाईल. तर मित्रांनो, आता हे मी सुती कापड्याच्या साहाय्यानं पूर्णपणे गाळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर जे अंडे ते फोडून आपल्याला याच्यामध्ये अंडे फोडताना आपला जो मधला भाग आहे तो आतमध्ये जाऊन द्यायचा आहे. आणि हे जे टर्कल आहे यापासून मी घरगुती चिलेटेड कॅल्शियम बनवलेले, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली. तर ते टर्पलही फेकून नाही द्यायचे, याचाही उपर आपल्याला चिलेटेड कॅल्शियम बनवण्यासाठी उपयोग होतोय. त्यामुळं पूर्ण आता हे अंडे असे 10 मी याच्यात टाकत आहे. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये आपले 10 अंडे टाकून झाले. आता याच्यामध्ये एक आपल्याला लक्ष ठेवायचं आहे की तुम्ही पाहू शकता एकदम खालच्या थराला पिवळं दिसते, वर पांढरं दिसते, म्हणजे हे जे टाकलेले आपण अंडे ते खालच्या याला जाऊन बसलेत. तर ह्याला आपल्याला पूर्ण एकजीव होईपर्यंत पूर्णपणे काटेच्या साहाय्याने याला आपल्याला स्टिरअप करून घ्यायचं, म्हणजे याला ढवळून घ्यायचं, जेणेकरून ते पूर्ण एकजीव होईल. आता तुम्ही पाहू शकता याला मी आता पूर्णपणे थोडा याला 2-3 मिनिटं वेळ लागला चालतंय, पण हे पूर्णपणे एकजीव होणं खूप महत्त्वाचं आहे. 1 लिटर ताक आणि 10 अंडी टाकलेली तर, आणि यात गुळ कधी टाकायचा तेही सांगतो मी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आता हे पूर्णपणे एकजीव झालेलं आहे. आता याला मी पॅक लावत आहे पूर्णपणे. याला अनएरोबिक कंडिशन म्हणजे हात पॅक लावायचे झाकण आपल्याला, आणि हे आपल्याला सावलीत हे आपल्याला 4 दिवसासाठी सावलीत ठेवायचं आहे. आणि याचं झाकण नाही उघडायचं आपल्याला. तुम्ही पाहू शकता त्याचं पॅक झाकण लावलेलं आहे, अनएरोबिक कंडिशन आपण मेंटेन केलेली. आणि याला दिवसातून 2 वेळेस भरणीलाच जागची जागा आपल्याला असं अशा पद्धतीनं हलवायचं आहे 2 वेळेस फक्त. आणि 4 दिवसाच्या नंतर संध्याकाळी आपण यामध्ये पाव किलो गूळ, जो की काळा सेंद्रिय गूळ आहे ते टाकणार आहोत. गूळ आपण यासाठी टाकणार आहोत की सध्या थंडीचे दिवस आहेत आणि गूळ मातीमध्ये जाऊन गरमी निर्माण करायचं काम करत असतो. गरमी निर्माण झाल्यामुळे सूक्ष्मजीवांची ॲक्टिव्हिटी वाढते व सूक्ष्मजीवांची क्रिया वाढल्यामुळं आपलं जे अपटेक आहे न्यूट्रिएंटचं ते होत असतं. त्यामुळं आपण यात गूळ ॲड करणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता. आता मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी आपलं याचं प्रमाण सांगतो मी तुम्हाला. हे जे बनलेलं टॉनिक आहे हे मी ड्रीप वॉटर सोडणार आहे. मग हे ड्रिपला आपण 2 ते 3 लिटरपर्यंत एकरी वापरू शकतो, काय प्रॉब्लेम नाही. 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि ड्रिप वॉटर सोडू शकतात. आणि स्प्रेइंगसाठी तुम्ही याला, हे जैविक खत आहे, याच्यामध्ये तुम्ही जास्त प्रमाण झालं तरी काय अडचण नाही, पण स्प्रेइंगसाठी जर घ्यायचं झालं 50 ते 60 ml 15 litre टाकीसाठी घेऊ शकतात तुम्ही. आणि हे अवश्य तुम्ही याचा एक वापर करा, उपयोग करा, हे बनवा घरगुती. याचा लय झालं खर्च 100 ते 150 रुपये एक एकरसाठी आहे. आपण असे दुसरे खतं आणायला गेलो तर आपण हजारोंना न विचार करता खर्च करतो. एक वेळेस याचा प्रयोग करण्यासाठी काहीच हरकत नाही, याचा प्रयोग करा. तुम्हाला कसा रिझल्ट भेटलाय ते कमेंटमध्ये सांगा व जर काही तुमचे प्रश्न असतील तर तेही कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच नैसर्गिक शेतीच्या झिरो बजेट मिशनमध्ये आपलं नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.